हा कोंबडा, याले कोंबडा म्हणते, पण कापाचा कोंबडा नाही. पुऱ्या वावरातच असं केलं आहे यानं, पूर्ण असं खराब करून टाकलं आहे. ह्या इथं आहे. तिकडं माया एकनाथ मामा मुख्यमंत्री झाला असता तर काहीतरी त्यांना शेतकऱ्याला दिलं असतं बा, पण आता एकनाथ मामाचा पत्ता कट झाला म्हणते. तर सुप्रभात मित्रांनो, सकाळचे सात वाजलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता मी आहे माया शेतात, म्हणजे माया एका गावरानी भाषेतल्या वावरात. न वावरात याचा मुद्दा असा आहे आज क आपल्या तुरीले अशा भरपूर शेंगा लागलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या शेंगाले डुकराचा एवढा त्रास आहे, हे पहा पूर्ण असे डुकरांना तुरीचे झाडच्या झाडं पाडून ठेवलेले आहे. पूर्ण पाडते तर पाडते, पार तोडून टाकते. तुम्ही पाहू, हे पहा अशा प्रकारे हे झाडं पूर्ण असे खाली वाकून वाकून हे तुरीच्या शेंगा हे डुकरं खाऊन टाकते, पार खराब करून टाकले हे तूर. तर अशा पद्धतीनं पुऱ्या वावरातली तूर यानं खराब केलेली आहे. मी म्हणतो तुम्हाला हे शेंगा खायच्या आहे ना तुरीच्या, तर तोडून खा, उकडून खा, भाजून खा. ह्या अशा तुरीचे झाडं खराब काऊन करू राहिले तुम्ही आमच्या वावरातले? आम्ही काय करा मग? हे एक वेळ जर हा- हे झाड असं खाली तुटून पडलं, तिथून बोळातून जर मोडलं ते झाड, तर ते कामातून जाते, त्याला मग एकही शेंग लागत नाही. तर त्याच्यासाठी आता ह्या डुकराचा काहीतरी इलाज करावा लागते. म्हणून आपण आता एक औषध आणलं आहे, तर ते औषध आता करणार आहे आपण आणि इलाज करणार आहे का आपण करून पाहू का बा त्यानं तसं केल्यानंतरही डुकरं येते क पळून जाते. असं म्हणणं आहे का ते औषध वापरल्यानंतर एकही डुक्कर रोई जंगली जनावर आपल्या शेतात येणार नाही आणि तुरीचं नुकसान करणार नाही. तर आपण तो उपाय करून पाहू. तुम्ही पाहू शकता तिथं मी असा ढुपट केलेला आहे डुकरासाठी, तरी येतेच. तर आता आपण चूल केलेली आहे, त्या चुलीत आपल्याला गंज ठेवायचा आहे आणि गंजात ते औषध आपल्याला तयार करायचं आहे. तर पाहू आपण विधी. तर मित्रांनो, ह्या इथं आपण ह्या चिंद्याले औषध लावलं आहे. ही औषधची बॉटल, याच्यातलं औषध गरम करून लावलं आहे. आता ह्या आपल्याला अशा वावराच्या भोवतालून चारही इकडून बांधून द्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपण पाहू की याचा खरंच परिणाम होते की नाही, ते आपण तुम्हाला मग नंतर दाखवूच. तर चला.
तर अशा प्रकारे आपण सर्वकडं अशा चिंध्या बांधून ठेवलेल्या आहे. ह्या इथं आहे अशा पूर्ण धुऱ्या धुऱ्यानं आपण चिंध्या बांधलेल्या आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हे औषध आहे आणि अशा प्रकारचे हे चिंध्या आपल्याला प्रत्येक झाडाले बांधा लागते औषध लावून. तर हे काम आपलं चालू आहे. आपण पाहू आता याच्यानंतर याचा काय इफेक्ट आहे. हे असा एवढा ताल करू नये, डुकरं रानडुकरं रोई आपल्या वावरात येतेच का नाही येत तर माहीतच पडते. तर चला आपण आपलं काम पहिले करून घेऊ. पुऱ्या वावरात बांधा लागते पाच एकरात, बाकी मग नंतर पाहू. हे पहा या डुकराचे कारनामे, पूर्ण तूर अशी खाली पाडून दिली. म्हणजे असे झाडं तोडून टाकते भोसडचे, पुरं खाऊन घेते. हे पहा, ह्या वावरातून असं मले चालताही नाही येऊ राहिलं, एवढी तूर येईन पाडून टाकली आहे. हे पहा, हे असं पूर्ण दूरपर्यंत पूर्ण असे झाडं मोडून टाकले. एक वेळ ते झाड मोडलं का ते कोणत्याच कामी पडत नाही, ते वायाच जाते. इथून चालताही नाही येऊ राहिलं, एवढं खराब केलं आहे. एवढं खतरनाक काम आहे डुकराचं. आता प- ते औषध लावलं आहे तर आता पाहू काय होते. आता हे वय पहा तुम्ही, हे जराशी बरी दिसते आणि हे पहा इकडं खतरनाक काम करून टाकलं. एक तर सोयाबीननं चाट दिली, सोयाबीनले काही भाव नाही आहे, तुरीले कसा आहे भाव आहे. ते डुकरं पहा, हे पहा असे तोडूनच टाकते. तोडल्यावर हे पूर्ण वाया जाते, काहीच उरत नाही, म्हणजे झाडच मरून जाते. पहा पहा एवढं खतरनाक नुकसान केलं आहे. असे आहे ना, पुऱ्या वावरातच असं केलं आहे यानं, पूर्ण असं खराब करून टाकलं आहे. काय करावं काही समजून नाही राहिलं जमा आहे. हे बाय, तिकडं माया एकनाथ मामा मुख्यमंत्री झाला असता तर काहीतरी त्यांना शेतकऱ्याला दिलं असतं बा, असं मला वाटते. पण आता एकनाथ मामाचा पत्ता कट झाला म्हणते. तरी पाहू पाच तारखेला माहीतच पडते एकनाथ मामा आहे एक दुसराच मामा मुख्यमंत्री होते. तर तर असं काम आहे. मग पुरं वावर खराब करून टाकलं. हा कोंबडा, याले कोंबडा म्हणते, पण कापाचा कोंबडा नाही, हा वावरातला कोंबडा. तुमच्या इकडे याले काय म्हणते कमेंटा करून सांगा. खप खप.
अन तुमच्या इकडं जर असे प्रकारचे डुकराचा त्रास असेल ना, तुम्ही त्याच्यापासून बचाव करासाठी कोणता मार्ग करता? अं, आमच्या इकडं काही लोक करंट लावते. करंट लावला का डुक्कर येते, त्या ताराले असा पाय शेणला का मांग पळते, काही डुकरं मरते. पण तसं मी कधीच करत नाही. मी तार बांधत नाही ना त्याला करंटही लावत नाही. तर हा उपाय करून पाहिला मी. तुम्ही काय करता मला कमेंट करून सांगा. आणि माया व्हिडिओ तुम्ही कुठून पाहून राहिले, कसा पाहू राहिले, कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून, कोणत्या राज्यातून, कोणत्या देशातून पाहू राहिले हे मला प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे करायचं असेल ते करा, पण करा.